तर आहे ना, मी मागच्या वेळेस डीमार्टमधून सामान आणलेलं होतं, तर तेव्हा तुम्हाला हे पॅकेट मी दाखवलंच होतं. तर हे इन्स्टंटवाले ice-creamचं हे पॅकेट आहे. तर ह्याच्यामध्ये ना जवळपास सगळंच आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये काहीच मिक्स करायचं नाही आहे वेगळं असं, अगदी साखरसुद्धा मिक्स करायची नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला ना अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. तर इथे मी हे दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर. आणि ह्याच्यामध्ये पण सांगितलेलं आहे पॅकेटमध्ये की कच्चं दूध घ्यायचं आहे, पण आता कच्चं दूध तर काय माझ्याकडे नाही आहे, कारण हे गरम केलेलं होतं तर मी तेच घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जे आहे ते पूर्ण पॅकेट ओतायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं अगोदर चमच्याने, आणि मग गॅसवरती आपल्याला हे शिजवायला ठेवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये ना हे अशा पद्धतीचं मिश्रण आहे, ह्याच्यामध्ये साखर आहे आणि कलर वगैरे पण आहे आणि जे काही त्याचं साहित्य असतं कॉर्नफ्लॉवर हे ते तर सगळं मिक्स असं आहे ह्याच्यामध्ये. तर हे पूर्ण पॅकेट टाकून घ्यायचं अर्धा लिटर दूधमध्ये आणि हे अशा पद्धतीने अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ह्याच्या गाठी वगैरे होणार नाही. आणि मग आपल्याला हे गॅसवरती शिजवायला ठेवायचे. तर आता हे मी गॅसवरती ठेवलं आहे आणि याला ना फक्त आपल्याला असं उकळी येऊपर्यंत ह्याला शिजवून घ्यायचं, जास्त काही शिजवायचं नाही आहे. तर आता याला मी उकळी येऊपर्यंत असं हलवत राहते, कारण घट्ट होऊन गाठी वगैरे होऊ नये किंवा खाली लागू नये म्हणून. कारण ह्याच्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवर असतं, तसं तर कॉर्नफ्लॉवर जे आहे ते एकदा थंड दुधामध्ये मिक्स केलं की मग त्याचं काहीच होत नाही, फक्त जरा हलवत राहिलं की. तर अशा पद्धतीने हे मी उकळी येऊपर्यंत असं शिजवून घेतले हलवत हलवत. आणि आता आपल्याला गॅस बंद करून हे थंड व्हायला ठेवायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर तर आता हे थंड झाल्यानंतर ना आपल्याला याला एकतर ब्लेंडर असेल तर ब्लेंडरनी ब्लेंड करून घ्यायचं आहे, किंवा मग ब्लेंडर माझ्याकडे तर नाही आहे, तर मी काय करणार, आपलं जे ताक बनवायचं मिक्सरचं भांडं असतं तर त्याच्यामध्ये फिरवून घ्यायचं चांगलं असं. आणि मग त्याच्यानंतर एखादं असं झाकणवाला प्लास्टिकचा वगैरे डब्बा असेल तर किंवा ह्याच्यामध्ये ह्या पॅकेटमध्ये तर सांगितलं स्पेशली की ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये सेट व्हायला ठेवा झाकण असलेल्या म्हणून. तर ॲल्युमिनियमचं भांडं तर आता तेवढ्या साईजचं फ्रीजमध्ये बसेल असं तर काही माझ्याकडे नाही आहे, पण मी काय करणार, माझ्याकडे पातेलं आहे छोटंसं ॲल्युमिनियमचं, तर त्याच्यामध्ये वरतून असं प्लॅस्टिकचं कवर वगैरे लावून झाकण ठेवून मग त्याच्यामध्ये मी सेट करायला ठेवणार आहे. तर बघूया आता हे थंड होऊन देते आणि मिक्सरला फिरवून घेते. तर अशा पद्धतीनं हे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवरती चांगलं फिरवून घेतलं आहे. अशा पद्धतीचं हे झालेलं आहे फिरवून घेतल्यानंतर. तर आता हे आपल्याला एका भांड्यामध्ये सेट करायला ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. तर हे बघू शकता असं झालेलं आहे हे मिश्रण.
तर आता ना हे अशा पद्धतीचं झालेलं आहे. तर मी ना आता ह्याला ना अशावर हे ना असं प्लास्टिकच्या ह्याच्याने चांगलं पॅक करणार आहे. कसं करता येते ते बघणार आहे. किंवा मला तर वाटतं हे अशी कॅरी बॅग आहे ना, तर ह्याच्यामध्येच आतमध्ये घालून ठेवावं म्हणजे चांगलं होईल. तर हे असं केलेलं आहे मी जुगाड. त्याच्यावरती आता हे अशी बरोबर बसणारी प्लेट आहे, तर ती अशी अशी झाकणासारखी बसली त्याच्यावरती बरोबर. तर अशा फ्रीजरला ठेवून देते. तर आहे ना हे अशा पद्धतीनं आपलं हे आईस्क्रीम जे आहे, अगं थांब ना, तर अशा पद्धतीचं हे सेट झालेलं आहे. तर आता याला ना परत एकदा ना मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि मग सेट करून घ्यायचं आहे. ते अशा पद्धतीचं झालेलं आहे. तर आता हे जवळपास 5-6 तासानंतर हे असं झालेलं आहे. तर आता आपल्याला परत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि ह्याच्या अगोदर केलं होतं तसंच करून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना थोडी आपली घरातली जी साई असते तीच टाकायची आणि अजून एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. खाली उतर अंधार पडतोय. तर आता ना हे असं परत एकदा मी फिरवून घेतलंय साई टाकून आणि आता आपल्याला हे परत अजून एकदा सेट करायला ठेवायचे फ्रीजमध्ये. तर आईस्क्रीमचा हाच डबल कुटाणा असतो, त्यामुळे आईस्क्रीम करायला नको वाटतं. आईस्क्रीम आज बनवायला घेतली तर ती उद्या खायला भेटते, असं आहे आईस्क्रीमचं.
आत ठेवू नकोस ना.
हे असंच झालं. तर हे अशा पद्धतीचं आपलं आईस्क्रीम झालंय तयार. आणि हे मुलं काय याला सेट होऊन देणं झाले तर त्यामुळं म्हटलं जसं आहे तसं व्हिडिओ काढावा, कारण चांगलं होईपर्यंत सेट हा हे आईस्क्रीम टिकल म्हणून सांगताच येत नाही. ह्याच गोष्टीसाठी ना मी आईस्क्रीम करत नाही घरी. हे असं असतं मुलांचं, त्याला सेट सुद्धा होऊ देत नाहीत नीट. हे बघा.